जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. जागतिक महिला दिनानिमित्त मालेवाडा येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. मालेवाडा येथील शाळेतील मुख्याध्यापिका शीला रोडे यांनी जागतिक महिला दिनानिमित्त माहिती दिली व रोडे यांनी पुढील कार्यक्रमाची सूत्र हाती घेतली. विशेष म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थिनींनी स्वच्छतेवर सांस्कृतिक नृत्य सुद्धा सादर केले. मालेवाडा येथील सरपंच राखी इंगोले यांच्या हस्ते अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. ग्रामस्वच्छता अभियान राबवण्यात आले. महिला बचत गटातील महिलांचा सुद्धा शाळेच्या व ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. विशेष बाब म्हणजे विद्यार्थी तेजस सहारे यांनी गाडगेबाबांच्या वेशभूषेत तर महात्मा गांधीच्या वेशभूषेत अंश लोणगाडगे व सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत प्रणिती बावणे या विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांचे विशेष लक्ष वेधले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या नेमावली माटे, गुरुदेव सेवा मंडळाचे बेबी काकडे, उद्धव गाडे, सरपंच फुलचंद मेश्राम, माजी सरपंच नारायण इंगोले, राजू पसारे, यशवंता सातपुते, स्वाती सहारे, वर्षा चापले, वर्षा कश्यप यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका शीला रोडे यांनी केले तर आभार सहाय्यक शिक्षक सूरज येल्ले यांनी मानले.